श्री बक्षीबुवा महाराज यात्रा उत्सव सोहळा दोन हजार चोवीस निमित्त बक्षी इप्परगा येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती बक्षीबुवा महाराज यात्रा कमिटीच्या वतीने पार्क चौक येथे पत्रकार परिषद मध्ये देण्यात आली पहिल्या दिवशी रुपाली सवने यांचा कीर्तन होत दुसऱ्या दिवशी समाधान महाराज शास्त्री यांचं कीर्तन होतं सोमवारी आणि मंगळवारी सांगतेच सा कीर्तन महाराज सानप, सानप यांचं कीर्तन संध्याकाळी होतंय राजभाऊच्या पंचवीस सर्व नागरिकांना

आपल्या सेवेच्या आप संधी द्यावी या माध्यमातून विनंती करतोय उपसरपंच बक्षीपुरगे तालुका दक्षिण सोलापूर ग्रामदेव बक्षीबा महाराज यांच्या यात्रेनिमित्त तीन दिवसीय हा कार्यक्रम आहे तीन दिवसाच्या या रूपरेषा ठरलेल्या रूपरेषामध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं आमच्या सर्व लाईटची व्यवस्था असू द्या पाणी पुरवठ्याची व्यवस्था असू द्या आमच्या सर्व युवकाच्या माध्यमातून संपूर्ण गाव व परिसर स्वच्छता या यात्रेच्या निमित्ताने मी केलेली आहे कीर्तनाच्या माध्यमातून आमच्या युवकांच्या माध्यमातून गाव तर स्वच्छ झालंच पण कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचे मस्तक स्वच्छ व्हावं आणि येणाऱ्या पिढीला आमच्या गावातील जे वरिष्ठ लोक आहेत किंवा शासकीय पदावरती जे आहेत युवा उद्योजक असतील एखादे पोलीस अधिकारी असतील यांच्या माध्यमातून येणाऱ्या पिढीला त्यांच्या संपर्कात त्यांचा चार दिवसाचा संपर्क लाभतो त्याच्या माध्यमातून एक नवीन पिढी चांगल्या मार्गावरती या ठिकाणी जाईल हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक ला, सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद